तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज कदम आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत दक्षिण मुंबईमधील वाळकेश्वर या तीर्थक्षेत्रावर व त्या तीर्थक्षेत्राचा इतिहास जाणून घेणार आहोत. आणि एक गमतीची गोष्ट म्हणजे या तीर्थक्षेत्राचा इतिहास त्रेतायुगापर्यंत जातो. त्याचा इतिहास हा रामायणाच्या काही घटनांसोबत जुळून येतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
आजच्या मित्रांनो, वाळकेश्वर हे ठिकाण दक्षिण मुंबईमधील मालाबार हिल्स येथे स्थित आहे. तिथे जाण्याकरिता तुम्ही लोकल ट्रेनच्या साहाय्याने चर्नी रोड स्टेशन किंवा ग्रँट रोड स्टेशन येथे उतरून टॅक्सीच्या साहाय्याने वाळकेश्वर इथे जाऊ शकता किंवा लोकल बसेसच्या साहाय्याने सुद्धा तिथे प्रवास करता येतो. बसच्या डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहेत.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत वाळकेश्वर या तीर्थक्षेत्रावर. दक्षिण मुंबईमधील एक महत्त्वपूर्ण व एक पौराणिक स्थान म्हणजे वाळकेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राचा इतिहास जातो तो म्हणजे त्रेतायुगामध्ये जेव्हा रावणाने सीतामाईचं हरण केलं होतं, त्यावेळेस श्रीराम जेव्हा सीतामाईला शोधण्यास निघाले होते त्याच वेळेस ते या ठिकाणी सुद्धा आले होते. तर कथा अशी घडली होती की श्रीराम हे महादेवाचे खूप मोठे भक्त होते, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांना महादेवाची पूजा करण्यास काही साधन सापडत नव्हते, म्हणून त्यांनी बाजूमध्ये असलेल्या समुद्राची वाळू घेतली व त्या वाळूचे एक शिवलिंग बनवले. परंतु समुद्र बाजूला असल्यामुळेच इथे खारं पाणी होते व त्याकरिता श्रीरामांना आपल्या पूजेमध्ये बाधा येत होती, म्हणूनच त्यांनी त्यावेळेस एक बाण मारला व त्या बाण मारल्यानंतर तिथून गंगा मातेचा उगम झाला व तीच गंगा माता आपण आता काही थोड्या वेळापूर्वी पाहिली. व या ठिकाणी श्रीरामांनी वाळूने शिवलिंग बनवले होते, म्हणजेच वाळूचे ईश्वर बनवले होते, म्हणून याचं नाव आधी वाळुकेश्वर असे होते, परंतु कालांतराने याचे नाव वाळुकेश्वरचे वाळकेश्वर असे झाले. वाळकेश्वर या ठिकाणी एकूण 32 मंदिरं आहेत, त्यांपैकी काही मुख्य मंदिरांमध्ये आज आपण जाणार आहोत. मित्रांनो, या मूळ मंदिराचं बांधकाम झालं होतं ते म्हणजे 12व्या शतकामध्ये. त्यानंतर 16व्या शतकामध्ये इथे पोर्चुगीज कॉलनी होती, म्हणून त्यावेळेस पोर्चुगीजनी ह्या मंदिराला उद्ध्वस्त केले होते. परंतु पुन्हा एकदा 18व्या शतकामध्ये म्हणजेच 1715 साली पुन्हा एकदा या मंदिराला उभारण्यात आले. मुंबईतील एक श्रीमंत व्यापारी राम कामत यांनी इसवी सन 1715 साली या पूर्ण परिसराचा मोठ्या प्रमाणात पुनर्निर्माण केला होता. हळूहळू ह्या मुख्य मंदिराचा विस्तार झाला व बाणगंगा या तलावाभोवती अनेक मंदिरं व धर्मशाळा बांधण्यात आल्या.
मित्रांनो, ह्या मलाबार हिल्सच्या नावाची सुद्धा एक गंमत आहे. तर काही इतिहासकारांनुसार या हिलचे नाव आधी श्रीगुंडी पर्वत असे होते, परंतु जेव्हा 16व्या शतकामध्ये मलाबारी पायरेट्सनी इथे आपले शासन आणले, इथे ते लपून राहत होते, म्हणून त्यावेळेस या जागेचे नाव मलाबार हिल्स असे पडले. तर मित्रांनो, हा होता इतिहास मुंबईतील वाळकेश्वर या तीर्थक्षेत्राचा. भेटूया आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.